New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक चंदूर इथं राहणाऱ्या वैभव पुजारी याचा 2 महिन्याभरापूर्वी प्रेमविवाह झाला आहे. आज सकाळी तो आपल्या मित्रासोबत दुचाकीवरून रुई मार्गावरील शेताकडे निघाला होता. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास तो लक्ष्मी मंदिराजवळ पोहोचताच काही अज्ञात हल्लेखोरांनी दुचाकी अडवून वैभवला खाली पाडलं आणि त्याच्या मित्राला बाजूला ढकललं. यावेळी हल्लेखोरांनी धारदार हत्यारानं वैभवच्या दोन्ही हातावर सपासप वार केले. जीव वाचवण्यासाठी वैभव सैरभैर पळताना जमिनीवर कोसळताच पुन्हा त्याच्या डोक्यात वार करून हल्लेखोर पसार झाले. त्यानंतर वैभवच्या मित्रानं त्याला उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्याची प्रकृती गंभीर बनल्यानं प्राथमिक उपचारानंतर त्याला खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. वैभवच्या प्रेम विवाहात अडथळा आणणाऱ्या मुलीच्या नातेवाईकांनीच हल्ला केला असावा असा संशय व्यक्त करत पोलिसांनी त्यानुसार तपास सुरू केलाय. दरम्यान जनावरं चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या जखमी वैभव पुजारी याच्या विरोधात शिवाजीनगर, शहापूर, जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोळ, इस्पुर्ली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत.